तहसील कार्यालयात संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांनी वेठीस धरणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांची सदर विभागातून तात्काळ उचलबांगडी करा, अशी तक्रार अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती मेहकर तालुकाध्यक्ष विजय माने यांनी तहसीलदार मडके यांच्याकडे केली आहे. मेहकर तहसील कार्यालयात दररोज शेकडो लाभार्थी संजय गांधी निराधार विभागात कामानिमित्त येत असतात, परंतु सदर योजनेच्या लाभार्थींना बसण्याची व्यवस्था नाही. ते तासन तास ताटकळत उभे राहतात. तसेच श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, वयोवृद्ध, दिव्यांग, विधवा महिला यांच्या फाईल फक्त आठवड्यात 2 दिवस सोमवार व गुरुवारला स्वीकारल्या जातात. नवीन तहसील कार्यालय मेहकर शहरापासून किमान 2 ते 3 किलोमीटर आहे. तेथे जाण्या येण्यासाठी 70 ते 80 रुपये भाडे खर्च येतो आणि एका चक्रेत काम होत नाही. शासनाने शासकीय कार्यालयात 5 दिवसांचा आठवडा करून सुद्धा सर्वसामान्य गोरगरीब जनतेची वेळेवर कामे होत नाहीत. ही फार मोठी शोकांतिका आहे. शासन सदर कर्मचाऱ्यांना वेतन पूर्ण महिन्याचे देते की 2-4 दिवसांचे देते? कामे वेळेत होत नसल्याने गोरगरीब जनतेची वेळ व पैसा विनाकारण वाया जातो आणि संजय गांधी निराधार विभागातील अधिकारी, कर्मचारी लाभार्थींना उडवाउडवीचे उत्तरं देतात आणि उद्धटपणे वागतात. अशा कामचुकार दप्तरबाज कर्मचारी, अधिकारी यांची तात्काळ उचलबांगडी करण्यात यावी. वरिष्ठ अधिकारी यांनी सदर बाबींची चौकशी करावी. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना यांच्या फाईल दररोज घेण्यात याव्यात, अन्यथा नाईलाजाने उपोषणाला बसावे लागेल, अशी तक्रार अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती मेहकर तालुकाध्यक्ष विजय माने यांनी तहसीलदार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. KAYDA LIVE बातमीसाठी मेहकर प्रतिनिधी विजय माने, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE न्यूजला चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.